जय हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर आता बघा उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, तर ऊन पण भरपूर पडायला लागलेलं आहे. आणि सगळ्या ताईंचे आता सगळं किचनमधलं आता शेतकऱ्यांचे तर शेतातले कामं उरकून तर बघा आता वाळवण रेसिपीला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या ताईंना काही दुसरे कामं नाही तर त्यांच्या रेसिपी सुरू झालेल्या आहे वाळवण रेसिपी. तर आमच्या तर रेसिप्या काय आता कधीमध्ये असतात, कारण की शेतातले कामं असतात, त्याच्यामुळं काय एवढं जमत नाही. आणि तर माझ्या या पहिलीच रेसिपी दाखवली मी तुमच्यापर्यंत माझ्या चॅनलवर साबुदाणा बटाटा पापडीची. तर बघा मी आज काय करून घेतलं माझ्या या साबुदाणा बटाटा पापड्याच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा इथं मी साबुदाणा रात्रीच कोमट पाण्यात भिजू घालून घेतलेला आहे, कारण की त्याला असाच भिजू घालून घ्यावा लागतो. 1 किलो साबुदाण्याची रेसिपी ही. तर बघा इथं पण म्हणजे पाणी आपल्या साबुदाणा लेवलचीच घेतलेली मी, जेवढा साबुदाणा तेवढं पाणी घेतलेलं आहे लेवलचं साबुदाण्याच्या थोड्यावर. आणि ह्यो भिजू घातलेला साबुदाणा आणि इकडं आपला थोडासा मी मिक्सरला फिरवून घेतलेला, कारण की आपले पापडे असे मिळून यावं म्हणून आणि एकसारख्या मस्त यावं म्हणून मी इथं तुम्हाला मिक्सरमधला थोडा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि आता इकडं बघा, इकडं आता आपण मी पाणी ठेवलं आहे दर्शिका, आदन आलं आहे पाण्याला, म्हणजे आदन म्हणजे उकळीच आली. तर बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता 1 किलो साबुदाणा एवढं पातेल्याचं अर्ध पाणी ठेवलेलं आहे मी बघा. तर अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे एवढ्या साबुदाण्यासाठी. आणि आता मला बटाटे थोडे किसून घ्यायचे, तर चला मी बटाटे किसून घेते आणि ह्यो साबुदाणा त्यात मी तोपर्यंत शिजवायला टाकून देते. आणि शेवट शेवट खीर शिजत आल्यावर आपल्याला बटाट्याचा किस त्यातमध्ये वाफळून घ्यायचा आहे. तर चला मग मी ना आता वाफळून घेतले हे साबुदाणा त्यात ओतून देते. आणि इकडं बघा सकाळची गडबड असल्यामुळे ना तर मी ना इथं आज भाजीला रविवार सुट्टी होती, मुलं घरी सगळे ना, तर मग मी त्यांना आहे ना शाळेत दररोजच कोरडी भाजी कोरडी भाजी, तर म्हणून मग मी ना काय केलं इथं दर्शिक आपली रानात हरभरा वाळवण भाजी निघली वाळवली होती ना दर्शिक गोळाना, तर मग मी ती ना केली दर्शिक आता रशीची हातून भाजी केलेली आहे हरभराची. आणि इथं खवा ठेवलेला आहे, आता कुल्फीचा कारखाना चालू आहे ना, तर खवा. आणि इथं बघा दूध तापून ठेवलेलं आहे. आणि इथं खवा येऊ आता खवा कुल्फीसाठी घेऊन येणार आहे बाहेर. तर मी आता चला मग मी त्यात साबुदाणा टाकून घेते आणि बटाटे किसून घेते. आता बघा साबुदाणा मी याच्यात टाकला आणि आता इकडं बघा मी त्याला उकळी येईपर्यंत इकडे आहे ना तर बटाटे घेतले किसायला, म्हणजे धुवून स्वच्छ करून ठेवले सुकवायला. आणि आता मी थोडे त्याचे सोलीना साल काढून घेते आणि मग किसून घेते.
आता बघा ताईंनो, आता सगळ्या बटाट्याचं कातडे काढून घेतले मी सोलीना. तर आता मी ना किसून घेते. आता इथं बघा ताई, मी ना किसणी घेतली आणि इकडून आता भरपूर इकडून चिप्सचं आहे, इकडून छोटले किसायचं आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे हे मोठले, म्हणजे मोठमोठले आपले त्याचे ते हे निघतील त्याचे चिप्स म्हणजे किस लय बारीक नाही काढायचा आपल्याला, जशी ठोकळच काढायचा, म्हणून मी मोठ्या साईजनं काढते. आणि आता ह्यो काढलेला किस एक बटाट्याचा, तर आपल्याला 3 ते 4 पाण्याने एकदम स्वच्छ एकदम पांढरं शुभ्र होईपर्यंत धुवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, ते एकदम शुभ्र झालेला किस मी तुम्हाला दाखवते आता डायरेक्ट.
दोन तीन नारळ देऊ टाकून.
दे बाई, आण. धर, कवठी तिथं. धर ना पैसे ना. आण. हेच आहे. तिच्या बाजूला.
बघा ताईंनी इथं 5-6 मिरच्या मी कुस करून घेतल्या आणि चवीपुरतं मीठ घेतलं, मापातच घालायचं मीठ पण. मीठ हे सगळं घालून टाकायचं आणि आता झाकण ठेवून वाफ काढायची बरं का. अर्धा तास नाही लागणार, पूर्ण शिजून झालेलं आहे आता. बघा आता मस्त असं बघा पांढरा शुभ्र असा मस्त शिजलेला बटाट्याचा किस आणि साबुदाण्याचा पापडच बघा किती मस्त शिजलंय आता. मिरच्या लई चिकन करून नाही टाकायच्या, कारण की जास्त तिखट ठसका घेत राहत्या, मग त्याच्यामुळे आम्ही ना थोड्याशा कुस्करून टाकल्या आणि मीठ मापात घातलं चवीपुरतं. मीठ कमीच घालायचं, कारण की वाळल्यावर पापड बारीक होतो ना, तर मग आपल्याला खारं पण नाही लागलं पाहिजे. बघा आता आणि बटाटे बघा याच्यात किती मस्त वाफळून गेलेले. आता मी ताट ठेवून वाफ घेते, परत ताट ठेवते त्याच्यावर. बघा आता मी अर्धा तास म्हणले, पण अर्धा तास नाही लागणार, 5 ते 10 मिनिटात त्याची वाफ पूर्ण निघेल बाहेर. हे बघा आता वाफ धरली त्यांना, लवकरच उकळी जास्त येईल, शिजेले ना त्याच्यामुळं.
अगं अगं ती महिला म्हणते तो भरायला आणा ना मला काही.
मै जाळी
जाळी पूर्ण भांडे भरले. काहीतरी आणा मग दुसरं.
बाई, मी आताच तेल ठेवली ती. त्याच्यात लाल लाल भारी दिसू राहिला आहे ना मस्त. आता आलोय आम्ही गच्चीवर आणि आता
बारीक लाय अगं बारीक.
इकडं बुडून
ताई तिथे खूप कोपरा बाकी सगळं धक्को.
हळूच गडबडू नको. तिथे कॅरी बॅग आतरून घेतली आणि आम्ही ना आदल्या दिवशी पण केलेल्या होत्या पापड्या, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जशी वाळायला घातल्या होत्या. तर बघा आता असे केलेले मस्त.
ते मिरच्या कुठून काढायच्या दर्शन.
हा ती म्हणली ना बा मस्त दिसते म्हणे तशा. बघा याच्यात लाल लाल मस्त दिसते ना. बघा ताईंनो, हे अशा बटाटा साबुदाणा भिजून केलेल्या पापडी तर बघा किती मस्त काचीसारखी झालेली आहे. आणि आता मी तळून दाखवते तुम्हाला. लगेच तेल मी तापायला ठेवलेलं आहे. आणि बघा आता यात मीठ, मिरची आणि आपला साबुदाणा रात्री भिजू घालून ठेवलेला आणि बटाट्याचा किस घातलेला आहे. तर बघा आपण मी तळायला टाकते लगेच. हे बघा मस्त असे पांढरे शुभ्र तळल्या. बघा आता अशा तळल्या. आणि आता दिशूला देते मी. दिशू घे तुला एक. आणि दिशू तयारच आहे लगेच घ्यायला पापडी बर का. आवडली तुला? कशी झाली? छान झाली का? गरम आहे? कुरकुरीत झाली चांगली? बघा छान अशा मस्त कुरकुरीत. तर बघा बघा एकदम मस्त झालेले आहे. तर चवीला पण एकदम चवदार झालेले आहे. तर बघू शकाल पांढरं शुभ्र झालेले आहे एकदम. आणि त्यात बघा बटाट्याचा किस किती छान दिसतो. बघा ताईंनो, आता आहे ना आम्ही एवढ्या पापड्या केल्या तर 1 किलो साबुदाणा घातला आणि 1 किलो साबुदाण्याचे एवढ्या पापड झालेले बघा. म्हणजे 1.5 पलंग पापड झाले असन तर जवळपास पापड झाले 100 ते 150 पापड झालेले 1 किलोमध्ये. तर मग त्यात बटाटे घातले, काही साबुदाणा घातला, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे त्यात सगळं व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आता ऊन पण खूप पडतं ना, त्यामुळे उन्हाचं मग आम्ही दर्शिक लवकरच लागलो होतो ऊन पडतं म्हणून. आणि आता बघा एवढ्या झालेल्या आहे पापड्या. आणि कशा झाल्या मी तुम्हाला दाखवीन, कुरकुरीत झाल्या तळून दाखवीन. तर मग तळ्यावर मग कळण आपल्याला कुरकुरीत झाल्या कशा झाल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचा मी पहिलाच व्हिडिओ टाकला, तर कसा वाटतो कसा नाही सांगा. आणि सगळ्या ताईंना का अशी विनंती का उन्हाच्या लवकर करून घ्या, कारण की ना ऊन खूप पडतं, खाली पाय पोळते. हे बघा खाली लय तापलेलं आहे गच्ची आमची ना, स्लॅब तापला ना तर म्हणजे ताप वगैरे यायचं भीती वाटते म्हणून बरं का. आणि मी माझ्या चॅनलवर मी आता पहिल्यांदाच व्हिडिओ टाकला रेसिपीचा, तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर चला जय हरी.